नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 25 मार्च 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 750 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 500 रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2750 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 800 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 600 रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर 3000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 4500 रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर 700 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1400 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.